नमस्कार, केडीज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. गौरी म्हणजे समृद्धीचं आणि सौंदर्याचं प्रतीक. गौरींचं आगमन घरात सुख, शांती, आनंद, प्रेम घेऊन येतं. तर या आहेत माझ्या माहेरच्या गौरी आणि बाप्पा. यापूर्वी गौरी आवाहनाचा व्हिडिओही मी शेअर केला आहे, नक्की पहा. तर आज गौरी पूजनाच्या निमित्ताने पुरणपोळीचा आई पाट्यावर वाटण वाटते आणि इव्हन पुरणही वाटते, त्यामुळे मी व्हिडिओ शेअर करते. पुरणपोळी नेहमीच केली जाते, पण आईच्या हातची पुरणपोळी केव्हाही स्पेशलच. तर गौरींना इथे पुरणपोळीबरोबरच दिवाळीला जे आपण सगळे पदार्थ बनवतो त्या सगळ्याचा नैवेद्यही दाखवला जातो. त्याचबरोबर फळे असतात, मिठाई असते, सगळ्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर इथे पुरणपोळीसाठी डाळ भिजत शिजत टाकलेली आहे. एक किलो डाळ इथे घेतलेली आहे. आज घाई आहे, सगळ्या गॅसवर कामं चालू आहेत. एकीकडे वाटणाची तयारी सुरू आहे, एकीकडे मेथीची भाजी वहिनी करते आज, मी व्हिडिओ घेते. लसूण आणि मिरची टाकून भाजी करून घेतलेली आहे, अगदी नैवेद्यासाठी, त्यामुळे थोडीशी बनवलेली आहे. भजीसाठी इथे कांदा चिरून घेतलाय, त्यामध्ये मीठ, हळद, ओवा, टेचलेली मिरची आणि लसूण आणि बेसन पीठ घालून मिक्स करून ठेवून द्यायचं आहे. कांद्याला पाणी सुटतं, त्याच पाण्यामध्ये कांदा छान भिजला जातो, वेगळं पाणी घालायची गरज नाही. शेवटी याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालून बाजूला ठेवून दिलंय. भजी सगळ्यात शेवटी करणार आहोत आपण. आता एकीकडे वाटणाची तयारी झाली, सगळं भाजून घेतलंय. खोबरं, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर, मीठ आणि घरचा काळा मसाला असं सगळं एका ताटात काढून घेतलेलं आहे. बटाट्याची भाजी करून घेऊया. त्यासाठी कढईत घेतलंय तेल, त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, कांदा, टेचलेला लसूण आणि आलं घालून हळद घालून छान परतून घेऊन उकडलेला बटाटा त्यात घालायचा आहे. थोडंसं मीठ घालून परतून एक छान वाफ काढून घ्यायची आहे. आपली बटाट्याची भाजी तयार होईल. दुसरीकडे डाळ शिजत आली, शिजली आहे ती छान. आता त्यातलं पाणी आपण इथे काढून घेऊया, म्हणजे त्यात आपल्याला गूळ घालून शिजायला ठेवता येईल. छानपैकी पूर्ण पाणी त्यातलं गाळून घेतलेलं आहे. एक किलो डाळीला एक किलो गूळ या प्रमाणामध्ये इथे गूळ घेतलेला आहे आणि तो मिक्स करून आपल्याला पुरण परतून घ्यायचं आहे छान. पुरण एकीकडे परतते तोपर्यंत आपण तळून घेऊया. हे सगळं काही घरीच गेलेलं केलेलं आहे तयार. पापड्या आहेत, पापड आहे, कुरडई आहे, सगळं आजही आई आणि वहिनी छान घरी बनवतात.
हे सगळं तळून घेतलंय. तोपर्यंत आई एकीकडे कणिक भिजवतीये. कणिक आणि अगदी थोडासा मैदा, मीठ घालून इथे कणिक घट्ट मिळवून मळून घेऊन पूर्ण पाण्यात बुडेल अशी ती भिजत ठेवून देते आई. आणि इथे आईने आता पाट्यावर वाटण वाटायला घेतलेलं आहे. आणि जेव्हा काही स्पेशल असेल, म्हणजे जसं आजचा दिवस आहे किंवा कधी नॉनव्हेज बनवायचं असेल तर स्पेशली आजही आई पाट्यावर वाटण वाटून देते. आणि त्यानंतरची चव जी जिभेवर रंगाळते ती काही कधी विसरली जात नाही. आणि हे सुख आमच्या नशिबात लहानपणापासून आहे, कारण लहानपणापासून आम्ही बघत आलो आई पाट्यावरच वाटण वाटते. आईच्याच हाताखाली तयार झालेली असल्यामुळे मीही अगदी उत्तम स्वयंपाक करते, पुरणपोळी असो किंवा कोणताही. पण अर्थातच आईच्या हातची सर त्याला कधीच येणार नाही. इथे आई छानपैकी सगळं आधी वाटून घेऊन बारीक वाटून झाल्यानंतर शेवटी त्याच्यामध्ये मीठ आणि जो काळा मसाला घेतलेला आहे तो घालून पुन्हा एकदा इथे वाटण वाटून घेते. अगदी बारीक वाटण वाटलं जातं छान. आणि त्यानंतर अगदी कोणती साधी बटाट्याची रस्सा भाजी जरी तुम्ही याची केलीत तरी त्याबरोबर तुम्ही कितीही पोळी किंवा भाकरी कितीही खाऊ शकता, एवढी सुंदर त्याची चव येते. तर इथे बघू शकता छानपैकी वाटणाचा गोळा वाटून आईचा तयार झालेला आहे. आणि तोच पाटा धुवून घेऊन पुन्हा आई त्याच्यामध्येच पाट्यावर पुरण वाटून घेणार आहे. पुरणही इतकं बारीक वाटलं जातं, त्यासाठी आईचा शब्द आहे पेढ्यासारखं पुरण वाटलं जातं. आणि अर्थातच हा फरक मी पाहिलेला आहे. चाळणीवरही आपण पुरण वाटून घेतो, पण अर्थातच पाट्यावर जितकं बारीक वाटलं जातं तेवढं चाळणीमध्ये वाटलं जात नाही. पण अर्थातच आता वेळेच्या घाईमुळे प्रत्येकाला हल्ली नाही जमत किंवा नाही करणं शक्य होत, पण याची चव मात्र फार जास्त सुंदर लागते, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. फक्त पुरणच पाट्यावर वाटणार नाही, तर आई आजही कणिकही पोळ्यांसाठीची पाट्यावरच टेचून घेते. पुरण वाटून झालं एका बाजूला आणि इथे कणिक आई टेचून घेते. थोडं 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 पाणी घालून तिला छान अगदी मऊसूत होईपर्यंत ती कणिक टेचून घ्यायची. सुरुवातीला पाणी घालून आणि नंतर तेल घालून छानपैकी इथे तिला मऊ करून आपल्याला घ्यायची आहे. तेल घालून आता इथे तिची मालिश चालू आहे <laughs> आणि छान अशी पातळ मऊ आपली कणिक इथे तयार झालेली आहे. आणि ती एका भांड्यामध्ये काढून त्याच्यावर छान चमचाभर तेल घालून ती भिजत आपल्याला ठेवून द्यायची आहे. फार सुंदर आणि छान याच्या पोळ्या होतात. एकीकडे आमटीला फोडणी देऊया आपण. पातेल्यामध्ये तेल घातलंय. तेल तापल्यावर त्यामध्ये मोहरी घालून जिरं, कढीपत्ता, लसूण घालून छान लसूण लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यात जे वाटण वाटून घेतलं होतं ते घालून हळद वाटतानाही आपण मसाला घातला होता, त्यामुळे इथे फोडणीला अगदी थोडासा घालून छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपण डाळ शिजवताना जे पाणी काढून घेतलं होतं ते याच्यामध्ये घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून छानपैकी आमटी आपल्याला उकळून घ्यायची. सत्यनारायणाची पूजा असते, त्यासाठी पप्पा इथे केळीचे खुंट बांधून घेत आहेत. सगळ्यांना आज कामं आहेत, सगळे छान बिझी आहेत. आणि मी इथे सत्यनारायणाच्या पूजेसाठी प्रसाद बनवतीये. सव्वा पावशेरचा प्रसाद आज मी बनवतीये. त्यासाठी रवा भाजायला घेतलाय, फक्त एकदम तूप न घालता जसं लागेल सगळ्या क्वांटिटी इक्वल घेतलेली आहे. फक्त थोडं थोडं तूप घालत मी रवा भाजून घेते. इथे केळंही घातले. थोडासा रवा भाजून झाल्यानंतर पुन्हा थोडं तूप घालून ड्रायफ्रूट्स घालून पुन्हा एकदा रवा भाजून घेतलेला आहे इथे. आणि छान भाजला गेल्यावर त्याच्यामध्ये त्याच प्रमाणात दूध आणि थोडंसं पाणी मी दुधात घातलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे. आणि असं अगदी थोडं थोडं घालून घेत रवा शिजवून घ्यायचा आहे. एकदम न घालता थोडं थोडं घातल्यामुळे रवा छान फुलतो. आता त्यामध्ये एक वाफ काढून घेऊन साखर घातली आहे. सगळ्यात शेवटी वेलची पावडर घालून परतून घ्यायचं आहे. बघू शकता फार सुंदर असा प्रसाद झाला होता. शेवटी तुळशीचं पान ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आपला प्रसाद रेडी झालेला आहे. बाकी जेवण रेडी झालं आहे. फार घाई असल्यामुळे पुरणपोळी लाटतानाचा व्हिडिओ घेता आला नाही आहे मला. इथे इंद्रायणीचा भात रेडी झालेला आहे, आमटी उकळून रेडी आहे, सगळं तळून झालेलं आहे, भजी तळून झालेली आहेत. गौरीच्या नैवेद्यासाठी जे जे लागतं ते सगळं
ते सगळं बनवून तयार झालेलं आहे.
तर असा आपला पुरणपोळीचा स्वयंपाक आज रेडी झालेला आहे. गौरींना नैवेद्य दाखवलेला आहे. छान नैवेद्याच्या पानात, केळीच्या पानात सगळं काही वाढून त्यांना नैवेद्य दाखवलेला आहे. बाकी सगळे पदार्थ आहेतच. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.